Massajog येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक कराडवर मोक्का लावा यासाठी काल सोमवारी पाण्याच्या टाकीवर आंदोलन केले होते. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली होती. त्यांना चौदा दिवसाची सीआयडी कोठडी देण्यात आली होती. मंगळवारी आज हे चौदा दिवस पूर्ण होऊन गेल्याने आज केज येथील कोर्टात हजर करण्यात आले. या पार्श्वभूमीवर परळी शहरातील मुख्य चौक असलेल्या राणी लक्ष्मीबाई टावर चौकात सकाळी वाल्मिक कराड समर्थकांनी टावरवर चढून आंदोलन सुरू केले होते आणि दुसरीकडे वाल्मिक कराड यांची मातोश्री यांनी परळी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू केले होते. या दोन्ही ठिकाणी आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना निषेध करत फोटोला जोडो मारो आंदोलन करत टायर पेटवण्यात आले होते. या ठिकाणी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावत आंदोलन नियंत्रणात आणले. वाल्मिक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे परत घ्या, आमदाराच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. यावेळी वाल्मिक कराड यांची मातोश्री पारुबाई कराड, पत्नी सून यांनी समर्थक महिलांसह पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. आंदोलनात सहभागी महिलांनी वाल्मिक कराडला न्याय द्या, कोणाच्या मागणीवरून वाल्मिक कराड यांना अडवू नका अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आई पारुबाई यांनी सांगितले की आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामुळे माझ्या मुलावर खोटे गुन्हे दाखल केले आहे, ते परत घ्या अशी मागणी केली. जसा वेळ होत गेला तसंच आंदोलन आक्रमक होत गेला. अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःला पेटण्याचा प्रयत्न केले, अनेकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी त्यांचे समजून सांगितले आणि नंतर त्यांना थांबवण्यात आला. वाल्मिक एजाज शेख नावी एका समर्थकाला हार्ट अटॅक आला. नंतर रात्री साडेनऊच्या सुमारास डीवायएसपी चेतना तिडके मॅडम यांनी वाल्मिक कराड यांची मातोश्रीला बोलून त्यांना समजून सांगितले आणि आजचे आंदोलन स्थगित केलं आहे.
घ्यायचं का उद्या सर, घ्यायचं का?
वाल्मिकांनाचे गुन्हे वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या. वाल्मिकांनाचे गुन्हे वापस घ्या.